नमस्कार, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण कढी बनवणार आहोत, दह्याची कढी. ती सर्वांची आवडती असते. चपाती, भाकरी, भात यासोबत कढी एकच नंबर लागते. तर चला सुरुवात करूया आपण कढी बनवायला. त्यासाठी आपण घेतले घरचे दही. हे मी घरी दही घरी बनवलेले होते. त्यातले आपण निम्मे दही घेणार ह्या बाऊलमधले. आता आपण ते दही काढून घेऊ बाऊलमध्ये. आपल्याला जेवढे दही पाहिजे तेवढे दही दही काढून घ्यायचे आणि अर्ध्या वाटीला जास्त बेसन पीठ घेतले ते त्या दह्यामध्ये आपण मिक्स करून घेणार आहे. आता हे बेसन पीठ आहे ना, विस्कलच्या साहाय्याने ना असं गुठळ्या राहणार नाही, असं एकजीव करून घ्यायचे एकदम असे एकजीव झालं पाहिजे ते पीठ आणि बे आपलं दही कंटिन्यू हलवत राहायचं आहे. एकसारखा घोळ बनवून घ्यायचा आहे. तर आपलं पीठ आणि दही मिक्स करून झालेले आहे. आता आपण कढी करण्यासाठी घेतले आहे ताजा आपल्या घरात घरचा कढीपत्ता हा ताजा ताजा धुवून घेतला आहे तो मी. लसूण बारीक कापून घेतला आहे, मिरच्या बारीक कापून घेतल्या आहे आणि कोथिंबीर घेतलेली थोडीशी. तर आता आपण गॅसवर कढई तापवायला ठेवू. कढईमध्ये तेल टाकू. दोन वगळे तेल टाकलेले मी. तर त्यामध्ये सर्वप्रथम आपण टाकलेले आहे मोहरी.
तेल तापलंय ना, आपण त्यामध्ये टाकू आता मोहरी. त्यानंतर टाकू जिरे, लसूण, मिरच्या, कढीपत्ता. कढीपत्ता छान असा तडतडून द्यायचा आहे. मिरच्या आणि लसूण चांगला फ्राय झाला ना तर आपण टाकू त्याच्यामध्ये हळद. हळद टाकली, चिमूटभर हिंग, असं एवढं हिंग. आता दही आणि बेसन पिठाचं जे मिक्स मिश्रण केलं होतं ते टाकून देऊ. आणि आपल्याला जेवढं पातळ आणि किंवा घट्ट जेवढी कढी पाहिजे तेवढं पाणी टाक. आपल्याला जेवढं पातळ घट्ट कढी पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं. मीठ सगळ्यात शेवटी टाकायचं आहे कढीला, त्यामुळे आपली कढी फुटत नाही. गॅस फुल करून त्याला उकळी घ्यायची आहे. उकळी घेतली का मग नंतर मीठ टाकायचे त्याच्यामध्ये. कढीला उकळी आलेली आहे आपण आता आपण त्याच्यामध्ये ना कोथिंबीर टाकून देऊ. आणि चवीनुसार मीठ. हलवून द्यायची आणि गॅस बंद करायचा.
तर अशी आपली कढी तयार झालेली आहे. अशी कढी आपण भात, चपाती किंवा भाकरी यासोबत खाऊ शकतो. अशी बनवली तर बोटे चाटून पुसून खाल. ला व्हिडिओला आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. Thank you.